हॅलो, कसे आहात सगळे? काल मी एक स्टोरी टाकली होती ज्यामध्ये मी सांगितलं होतं की मी QnAचा video घेणार आहे. तर आज मी तो व्हिडिओ घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न ते म्हणजे धीरजचा आणि माझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज. तर धीरजचं आणि माझं अरेंज मॅरेज आहे आणि आमची स्टोरी इतकी वेगळी आहे की त्यासाठी पूर्ण एक व्हिडिओ बनेल, ते पण पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3. तर सेकंड क्वेश्चन आहे ते सगळ्यात जास्त विचारला जाणारा, ते म्हणजे माझं एज्युकेशन काय आहे, इवन धीरजचं एज्युकेशन पण काय आहे ते. तर माझी फक्त आणि फक्त 12वी झालेली आहे, तीसुद्धा एक्सटर्नल, आणि धीरजने तर फक्त 10वीचे पेपर दिलेत आणि त्यानंतर ITI join केला फॅब्रिकेशनसाठी. कोणाला विश्वास बसत नाही पण हे खरंच आहे. यानंतर सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की माझी एज किती आहे. तर मी आता 25 रनिंग आहे. आणि दुसरा प्रश्न की माझ्या लग्नाला किती वर्ष झालेत. तर माझं लग्न झालं आहे 2021 जानेवारीमध्ये. तर माझे लग्नाला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हे चौथं वर्ष चालू आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे की माझं सासर कुठलं आहे आणि माहेर कुठलं. तर माझं माहेर आहे बीड आणि सासर आहे पुणे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे की तुम्ही बेबी प्लॅन कधी करताय. तर 2022मध्ये आम्ही मिसकॅरेज फेस केले, त्यामुळे आत्ता सध्या तरी आमची हिंमत होत नाही आहे त्या गोष्टीसाठी. आणि आता तर तेवढी मॅच्युरिटी आली आहे की असं वाटतं आहे की त्या गोष्टीसाठी आम्ही दोघे खूप छोटे आहोत, आम्ही एवढी मोठी जबाबदारी नाही घेऊ शकणार, त्यामुळे थोडासा वेळ आणखी घेऊ. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे मी कुठे राहते. तर मी पिंपरी चिंचवडमध्ये राहते. आणखी एक क्वेश्चन आला आहे की माझ्या स्किन टोनवरून माझ्या फॅमिलीमध्ये काही टीका सहन केल्यात का. तर अजिबातच नाही. माझा स्किन टोन, माझी स्किन, माझी हाईट, माझे हेअर्स, कुठल्याच गोष्टीबद्दल फॅमिलीच काय कोणीही काहीही बोललं तरी मला काहीच फरक पडत नाही. तर माझ्या लग्नाआधीची लाईफ कशी होती हे सुद्धा बरेचसे क्वेश्चन्स आलेत. तर माझ्या लग्नाआधी माझी लाईफ खूप छान होती आणि आत्ताही माझी लाईफ खूप छान आहे. आधी पण मला खूप फ्रीडम होतं आणि आत्ताही मला ते फ्रीडम आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की तू काय जॉब करतेस. तर मी एका इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये बिलिंग आणि स्टॉक डिपार्टमेंटमध्ये आहे आणि गेले 1 वर्ष झालं मी तिथे जॉब करते. एक क्वेश्चन असा आला आहे की पुण्यात नेमकी कुठे राहतेस आणि एवढ्या लवकर रील्स कसे काय व्हायरल केले. आता मला खरंच माहिती नाही यावर काय उत्तर द्यावं, पण मे बी माझी मेहनत पण कामाला येते आणि थोडंसं कुठेतरी लकसुद्धा असेल. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मी मंगळसूत्र का नाही घालत. तर असं आहे की धीरज माझ्यापेक्षा लहान वाटतो, तो नाही आहे पण तो लहान वाटतो आणि त्यात मी मंगळसूत्र जर घातलं तर आम्ही अजिबात नवरा बायको वाटत नाहीत, त्यामुळे मी अवॉइड करते आणि धीरजला सुद्धा नाही आवडत मी मंगळसूत्र घातलेलं. इवन माझ्या इनलॉजचा सुद्धा याला काही विरोध नाही आहे.
त्यानंतरचा क्वेश्चन आहे की तुझं गाव कुठलं. तर माझं गाव आहे बीड, म्हणजे माझ्या पप्पांचं गाव आहे बीड गेवराई आणि माझं आजोळ आहे पाली.
पण आम्ही तिकडे जास्त कधी गेलो नाही, त्यामुळे लहानाची मोठी मी पालीमध्ये झाले, जे माझं आजोळ आहे. सो पाली. यानंतरचा प्रश्न आहे की तू जॉब, घर हे सगळं कसं हँडल करतेस? तर माझा ऑफिस टायमिंग आहे 11चा आणि 11 वाजता मला जावं लागतं. तर मी सकाळी 7, 7:30, 8 वाजता जरी उठले ना तरी माझी कामं व्यवस्थित होतात. स्वयंपाक होतो, बाकीची कामं असतात ती होतात, झाडू फरशी सगळ्या गोष्टी होतात. त्यानंतर मी ऑफिसला जाते. येण्याचा टाईम माझा आहे 8:30 ते 9 वाजेपर्यंत. आल्यानंतर स्वयंपाक बनवते, भांडी वगैरे घासून घेते आणि मग आत्ता सध्या चालू केलं इन्स्टा, त्यामुळे एडिटिंगमध्ये थोडासा वेळ जातो. पण माझ्या आवडीचं काम असल्यामुळे मला काही वाटत नाही. आणि स्किन केअरविषयी भरपूर क्वेश्चन्स आलेत की स्किन केअर कसं करता वगैरे. तर यूट्यूबवरती माझे आणखी व्लॉग्स आहेत, स्किन केअरचे सुद्धा आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. एक खूप गोड प्रश्न विचारला आहे की धीरजचं आणि माझं बॉन्डिंग कसं आहे. तर आम्ही नवरा बायको असल्यापेक्षा जास्त आम्ही दोघं एकमेकांचे फ्रेंड्स आहोत. कुठल्या नवरा बायकोंमध्ये भांडणं होत नाहीत, आमच्यातही भांडणं होतात, पण आम्ही लगेच ते सॉल्व्ह करतो. कधी कधी सॉल्व्ह न होणारी भांडणंसुद्धा असतात, पण आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे ती पण भांडणं लगेच सॉल्व्ह होऊन जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे की मी जिथे राहते ते घर स्वतःचं आहे की रेंटेड? तर हे घर रेंटेड आहे. आणि माझ्या इनलॉजबद्दल पण खूप विचारलं गेलं आहे की सासू सासरे कुठे असतात. तर मला सासरे नाही आहेत, सासूबाई आहेत, त्या दुसरीकडे राहतात आणि धीरजला एक छोटा भाऊ आहे. तर आमची अशी फक्त 4 जणांची फॅमिली आहे. आणखी एक प्रश्न आहे की जो खूप वेळा विचारला गेला आहे की तुम्ही दोघेसुद्धा व्हिडिओमध्ये या, धीरजलासुद्धा तू व्हिडिओमध्ये घे. पण एवढंच सांगू शकते की तो कम्फर्टेबल नाही आहे, त्यामुळे मी त्याला नाही घेत व्हिडिओमध्ये. जेव्हाही त्याला कम्फर्टेबल वाटेल तो स्वतःहून येईल हे मला माहिती आहे. सो मी त्याला जास्त फोर्स नाही करत, पण त्याचा पूर्ण सपोर्ट आहे मला. माझ्या ड्रेसेसबद्दल पण खूप प्रश्न विचारले आहेत. तर मी कुठलाही ड्रेस ऑनलाईन मागवलेला नाही आहे यातला. मी सगळे ड्रेस असे समोर जाऊन ऑफलाईन घेतलेले आहेत आणि मोस्टली जे कुर्तीज आहेत ना त्या मी स्टिच केलेल्या आहेत. आणखी एक प्रश्न भरपूर जणींनी विचारला आहे की ताई तुला पेमेंट किती आहे? तर याबद्दल मी आत्ता तरी काही सांगू शकत नाही, पण माझी काही घरातले रिस्पॉन्सिबिलिटीज मी पार पाडते आणि त्यानंतर मी स्वतःचा खर्च करू शकते एवढा पेमेंट मला आहे. पण नक्कीच जेव्हाही यूट्यूबचं पेमेंट मला येईल त्याचा आकडा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणखी एक खूप छान प्रश्न विचारला की तू व्हिडिओ कसे बनवतेस एवढा कॉन्फिडेंटली. तर असं आहे की मी जशीही आहे मला आवडते. मला अजिबात इन्सिक्युरिटी नाही आहे माझ्याबद्दल, माझ्या बॉडीबद्दल, माझ्या फेसबद्दल किंवा माझ्या कुठल्याही गोष्टीबद्दल. आणि कुठल्याही बाबतीत इन्सिक्युरिटी नसल्यामुळे आपोआपच कॉन्फिडन्स आपल्यात येतो. आणि एक प्रश्न तर इतक्यांदा विचारला आहे की तुमच्या घरात मंदिर नाही आहे का? तर माझ्या घरामध्ये मंदिर आहे आणि मी पूजासुद्धा करते, मी नास्तिक नाही आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की सासरची लोक दाखव. तर सध्या तरी तो योग नाही आहे, पण नक्कीच योग लवकरच येईल आणि मी सासरकडच्यांनासुद्धा दाखवेल. एक खूप गोड प्रश्न विचारला आहे की ताई तुझं ड्रीम काय आहे? तर माझं एकच स्वप्न आहे की जिकडेही मी जाईल ना तिकडे मला कोणीतरी ओळखलं पाहिजे. म्हणजे मला स्वतःची ओळख एक वेगळ्या प्रकारे निर्माण करायची आहे आणि ते मी करते. आणि माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण असतं हे सुद्धा विचारलं आहे. माझ्या फॅमिलीमध्ये माझे दोन भाऊ, एक माझ्यापेक्षा मोठा आहे, एक माझ्यापेक्षा लहान आहे. मला बहीण नाही आहे आणि माझी मम्मी आहे. माझे पप्पा, मी 10th किंवा 11thमध्ये असताना माझे पप्पा एक्सपायर झाले. आणि ओके, एक जणीने असं विचारलं आहे की ताई तू इतक्या ॲक्टिव्हिटीज करतेस, तू थकत नाहीस का? तर असं आहे की बाहेर जॉब करणं हा माझा निर्णय आहे आणि मला बाहेर जॉब करायला आवडतं. थोडेफार पैसे येतात आपल्या स्वतःकडे, कोणाला मागायची गरज नाही पडत, इवन कोणावर डिपेंड आपण राहत नाही. आणि घरातलं काम करणं मला आवडतं. म्हणजे बरेचसे कमेंट्स येत होते मध्ये की तू घरकामासाठी कोणाला ठेव, पण असं आहे की आम्ही दोघे राहतो आणि मला आमच्या दोघांचं काम करायला आवडतं. इवन मला फक्त माझ्या हातचंच काम आवडतं. एक क्वेश्चन असा सुद्धा विचारला आहे की माझ्या इनलॉजला माहिती आहे का मी व्हिडिओ करते? तर हो, सगळ्यांना माहिती आहे मी व्हिडिओ करते म्हणून, आणि सगळे माझे व्हिडिओज आवडीने बघतात. तर एक प्रश्न विचारला आहे की स्किन केअर आणि हेअर केअरचे सगळे प्रोडक्ट्स टोटल कितीचे आहेत? तर मला जे लागत नाही ते सुद्धा प्रोडक्ट्स मी घेतलेले आहेत, त्यामुळे मी टोटल तर नाही सांगू शकत, पण जवळपास मेंटेन स्वतःला ठेवायचं म्हटलं तर ॲटलिस्ट 3 ते 4 हजार रुपये खर्च होतो. तनूने मला विचारलं आहे की तुझा फेवरेट क्रिकेटर कुठला आहे? तर मला क्रिकेट यामधलं काहीच कळत नाही, काहीच. जसं की मी आधी पण सांगितलं आहे की मी खूप ढ आहे, मला गुणाकार आणि भागाकार हा प्रकारसुद्धा येत नाही अजूनही. तर धीरजबद्दलसुद्धा विचारलेलं आहे की धीरज काय जॉब करतो? तर धीरज सध्या पेटफूड इंडस्ट्रीमध्ये आहे आणि बरीच कामं तो साईड बाय साईड करत असतो. माझ्या स्ट्रेटनिंग मशीनबद्दलसुद्धा खूप क्वेश्चन्स आलेत. तर आयकॉनिक प्रोफेशनलचं प्रो टायटॅनियम शाईनचं स्ट्रेटनर वापरते, खूप छान आहे. स्नेहा पाटील म्हणत होती की प्रश्न विचारले तरी उत्तर तर ठराविक प्रश्नांचंच देता, तर असं काही नाही आहे, मी सगळ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करते आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आज इथेच न संपवता उद्यासुद्धा बाकीची उत्तरं प्रश्न कंटिन्यू करूयात. परत एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सगळ्यांशी बोलून खूप छान वाटतंय. Thank you so much for watching. Bye.